नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारचा मोठा निर्णय, पेन्शनचे वय कमी, आता 60 ऐवजी 50 वर्षांनी मिळणार लाभ, पुरुषांनाही मिळणार लाभ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पेन्शनधारकांना पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांना अर्जासोबत आधार कार्ड आणि इतर कागदपत्रे सादर करावी लागतील. पेन्शनधारक लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, ज्याच्या अंतर्गत त्यांना पेन्शनचा लाभ दिला जाईल. आता महिलांसोबत पुरुषांनाही पेन्शन मिळणार आहे. एवढेच नाही तर महिला आणि पुरुषांना 60 वर्षाऐवजी 50 वर्षापासून पेन्शनचा लाभ दिला जाणार आहे. राज्य सरकारच्या स्टेट गव्हर्नमेंट या निर्णयामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यामधील 50 वर्षावरील महिलांना वृद्धापकाळ निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार आहे. यासोबतच 50 वर्षावरील अनुसूचित जाती आणि जमातीच्या पुरुषांनाही पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. पूर्वी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन वयाच्या 60 वर्षानंतर मिळत असे, मात्र आता ते 50 वर्षे करण्यात आले आहे. नियमामध्ये सुधारणा केल्याने आता 50 वर्षावरील महिलाही यासाठी पात्र ठरणार आहेत. पेन्शनचा फायदा आता या लोकांनाही फायदा होईल. मुख्यमंत्री राज्य वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेतून महिला आणि पुरुषांच्या खात्यात दरमहा 1000 पेन्शन म्हणून दिले जातील. याबाबतचे पत्र महिला बाल विकास व सामाजिक सुरक्षा विभागाने जारी केले. अनुसूचित जाती जमातीच्या पुरुषांसह सर्व वर्गातील महिलांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी हे पाऊल उचलले जात असल्याचे पत्रात स्पष्ट करण्यात आले आहे. अशा परिस्थितीत आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेले पुरुषही पेन्शन योजनेसाठी पात्र ठरतील. झारखंडमधील वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेण्यासाठी अनुसूचित जाती आणि जमातीच्या पुरुष लाभार्थ्यांना अर्जासोबत आधार कार्ड आणि इतर कागदपत्रे सादर करणे अनिवार्य असेल. या संदर्भात जिल्हा सामाजिक सुरक्षा संघ पलामूचे सहाय्यक संचालक शेखर कुणाल म्हणाले की, राज्य सरकारने मुख्यमंत्री वृद्धापकाळ निवृत्ती वेतनाअंतर्गत 50 वर्षाच्या महिला, SC, ST पुरुषांना वृद्धापकाळ निवृत्ती वेतन देण्याचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत लाभार्थ्यांना आधार कार्ड, बँक पासबुकची छायाप्रत, जात प्रमाणपत्राच्या छायाप्रतीसह अर्जासाठी सादर करावे लागणार आहेत. त्यानंतर त्यांना पेन्शनचा लाभ दिला जाईल. अशा परिस्थितीत झारखंडमध्ये सरकार दरमहा 1050 वर्षावरील महिलांच्या खात्यात अनुसूचित जमाती आणि जातीच्या पुरुषांसह त्यांच्या खात्यात जमा करेल. धन्यवाद.